नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, पोलीस भरती सन 2025ची भरती मित्रांनो सुरू झालेली आहे आणि आपण प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक प्रवर्गानुसार जागा आपण आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. तर मित्रांनो, यामुळे तुम्हाला जिल्हा निवडण्यासाठी अतिशय चांगली मदत होईल. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबईच्या पोलीस चालक शिपाई आणि पोलीस शिपाई या दोन्हीच्या जागा प्रत्येक प्रवर्गानुसार किती आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 17/10/2025च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 445 पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. तर यामध्ये पहा मित्रांनो, पोलीस शिपाईचे जे जागा आहेत 445 आहेत. तर पोलीस शिपाईचे आपण पाहूयात किती कास्टवाईज प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्या. यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकूण 47 जागा आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी जागा नाहीत. विमुक्त जाती अ साठी 8 जागा आहेत. तर मित्रांनो, फॉर्म भरताना तुम्ही प्रत्येक तुमच्या प्रवर्गाला किती जागा आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत या पाहूनच तुम्ही फॉर्म भरा. तर पहा, भटक्या जमाती ब साठी 10 जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 13 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 2 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी 17 जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी 91 जागा आहेत, तर SEBC साठी 45 जागा आहेत, तर EWS साठी 44 जागा आहेत, तर अराखीवसाठी 168 जागा, अशा एकूण 445 जागांसाठी मित्रांनो नवी मुंबई पोलीस शिपाईसाठी जागा आलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्यवस्थित तुम्ही येथे पाहून फॉर्म भरू शकता. यामध्ये सर्वसाधारण आरक्षण किती आहे, महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त. तर मित्रांनो ही देखील तुम्ही पहा. तर पहा, नंतरचं जे मित्रांनो आहे चालक पोलीस शिपाई, तर चालक पोलीस शिपाई यासाठी 82 जागा आहेत. तर 82 पदे रिक्त असण्यासाठी मित्रांनो यासाठी इथे भरती होईल पोलीस शिपाई चालकची. तर यामध्ये अनुसूचित जातीसाठी 12 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 6 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क साठी 2 जागा आहेत, तर भटक्या जमाती ड साठी 3 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी 2 जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी 15 जागा आहेत, तर SEBC साठी 8 जागा आहेत आणि EWS साठी 9 जागा आणि अराखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गाच्या 23 जागा, अशा एकूण 82 जागा आहेत मित्रांनो नवी मुंबई पोलीस चालक पोलीस शिपाईसाठी. यामध्ये नंतर तुम्ही पाहू शकता सर्वसाधारण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन, पोलीस पाल्य, गृहरक्षक या मित्रांनो जागा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.